लोकनेते कैलासवासी राजूदादा यांच्या शोकसभेसाठी उपस्थित असलेले सर्व शोकाकुल जन हो, खरं म्हणजे ज्या दिवशी दादांचा अंत्यविधी होता त्या दिवशी मी आणि महाराष्ट्रातून जळगाव जिल्ह्यातून अनेक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी किंवा दादांवर प्रेम असणारे सगळे स्नेही त्या दिवशी होते. त्याच्यामुळे मलाही असं वाटत होतं की आज शोकसभेला आपली जाण्याची आवश्यकता नाही, परंतु या देशमुख परिवाराचे आमच्या परिवारावर असलेले उपकार, या देशमुख परिवाराचं असलेलं प्रेम आज या शोकसभेला येण्यापासून थांबवू शकलं नाही. माझा राजकीय जन्म दोन हजार एक मध्ये झाला, परंतु या शोकसभेला तीन तासामध्ये अगदी रामराव बाबांपासून तर राजू दादांपर्यंतच्या या तीन पिढीतला प्रवास मला या तीन तासाच्या एका पिक्चर सारखा या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि म्हणून हे जे तीन तासातले अनुभव या शोकसभेच्या माध्यमातून या ठिकाणी जे ऐकायला मिळाले, त्याच्यामुळे मी तो सगळा प्रवास उलगडण्याची मला आता आवश्यकता नाही, कारण तीन तासातला तीन पिढ्यातला प्रवास या देशमुख परिवाराचा आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी पाहायला आणि ऐकायला मिळाला. आणि म्हणून चंद्रात्रे बाबांनी त्यांच्या या शोकसभेच्या भाषणातून सांगितलं की मी अनिल दादांचे आणि रामराव दादांचे तीन विक्रम मी या ठिकाणी नोंदवले, ते विक्रम त्यांनी या ठिकाणी सांगितले. परंतु मला दोन विक्रम निश्चितपणे दोन हजार एक पासून तर आतापर्यंत पाहायला मिळाले. दोन हजार एक मध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली, त्या लोकनियुक्त नगराध्यक्षाला मी सुद्धा होतो आणि ताई मला वाटतं लोकनियुक्त नगराध्यक्षाला होत्या. मी तो बाबा असा एक विक्रम पाहिला की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येणारी पद्मजाताई त्या काळातला एक विक्रम करून गेली, तर ती फक्त निवडून आल्या नाही, तर मला वाटतं त्या ट्रॅक्टरमधून जनतेला हात जोडत असताना ते ट्रॅक्टर साड्यांनी आणि नारळांनी भरणारं मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिलंच लोकनियुक्त नगराध्यक्षावरचं ते प्रेम असेल.
दुसरा विक्रम मला पाहायला मिळाला. अनिल दादांच्या अंत्यविधीला मी नव्हतो, पण तो दुसरा विक्रम मला पाहायला मिळाला तो त्यांच्या शेवटच्या प्रवासाचा. या जनतेवर असलेलं प्रेम आणि त्या प्रेमापोटीचा तो विक्रम अंत्यविधीच्या दिवशी मला पाहायला मिळाला की मुंगींसारखी जनता यांच्यावर प्रेम करणारी, त्या दिवसाचा विक्रम मला पाहायला मिळाला तो दुसरा. आणि आता तिसरा विक्रम होणार होता तो ह्या नगरपालिकेच्या रूपाने. माझा आठ दिवसापूर्वीच दादांशी बोलणं झालेलं होतं. दादांची पूर्ण मानसिकता त्या ठिकाणी होती, प्रकृतीची निश्चितच चिंता होती. आणि मला वाटतं रामराव दादा आणि अनिल दादांचे जे तीन विक्रम बाबांनी पाहिले, मला वाटतं तिसरा विक्रम आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पाहायचा राहून गेला. जर तो खऱ्या अर्थाने राजू दादांच्या रूपाने आपल्याला ह्या चाळीसगावमध्ये तिसरा विक्रम नोंदवायचा असेल तर मला वाटतं या परिवाराच्या मागे जे प्रेम गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून या परिवाराला या चाळीसगावकरांनी दिलं, ज्या दादांच्या रूपाने आज हा परिवार पोरका झाला, पण तो पोरका झाला असं मला वाटत नाही, कारण हा चाळीसगावकर ह्या देशमुख कुटुंबाला हे आमचा परिवार आहे, हे आमचं कुटुंब आहे असं समजतंय. त्याच्यामुळे हा परिवार मला वाटतं या चाळीसगावकरांनी निश्चितपणे या परिवाराला ते कधीही पोरकं होऊ देणार नाही. आणि जे स्वप्न आदरणीय दादांचं होतं की जो तिसरा विक्रम त्यांना नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या रूपाने करायचा होता, तो विक्रम खऱ्या अर्थाने बांधवांनो आपल्याला या सगळ्या चाळीसगावकरांना जर का करायचा असेल तर मला वाटतं आपल्याला सगळ्यांना या परिवाराच्या पाठीशी एक खंबीरपणे उभं राहून त्यांचा एक तो तिसरा विक्रम करणं हे अत्यंत काळाची गरज आहे. आणि तीच खऱ्या अर्थाने राजू दादा आणि या संपूर्ण देशमुख कुटुंबावर हा परिवार प्रेम करेल आणि खऱ्या अर्थाने तो तिसरा विक्रम नोंदवेल, हीच खऱ्या अर्थाने या परिवाराला श्रद्धांजली ठरेल, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आदरणीय दादांना सद्गती लाभो आणि या देशमुख परिवारावर जो हा आघात आलेला आहे तो आघात पेलण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो, हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो. ओम शांती.